नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लिटिल स्टार शाळेत क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक चौधरी यांच्या हस्ते संपन्न. नांदगाव येथील लिटिल स्टार इंग्लिश मीडियम शाळेत क्रीडा महोत्सव सन 2024-25 या उत्सवाचा भव्य शुभारंभ नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चौधरी यांच्या उपस्थित पार पडला. नांदगाव शहरातील शैक्षणिक क्षेत्रातील अग्रेसर असलेले, अनेक उपक्रमांनी विद्यार्थ्यांसाठी पारदर्शक असलेले little star English medium school आणि रेनबो इंग्लिश मीडियम स्कूल शाळेच्या वतीने आज दिनांक 25/2/2025 पासून क्रीडा महोत्सवाला आज सकाळी 9 वाजेला नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या हस्ते उद्घाटन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी क्रीडा शिक्षक बाळासाहेब आहेर हे देखील उपस्थित होते. तसेच शाळेचे संचालक संजय बागुल, सरिता बागुल, मुख्याध्यापक स्मिता सूर्यवंशी, PI Chaudhari, Balasaheb Aher यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून महापुरुषांना वंदन केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी स्पोर्ट्स आवारातील मैदानात मिले सूर मेरा तुम्हारा या संगीतमय ध्वनीने मान्यवरांच्या समोर मशालीचे संचयन केले. तसेच हा महोत्सव दिनांक 27/2/2025 पर्यंत असणार असून रोज सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत चालू असणार आहे. या शालेय आवारात sport uniform, white shoes, white socks अशा शालेय गणवेशात विद्यार्थी विद्यार्थिनी लक्षणीय आकर्षण करत होते. स्पोर्ट क्षेत्रातील विविध खेळ यावेळी साकारण्यात आले होते. अगदी शिस्तप्रिय यातून शाळेचे व मुलांची दिसून आली आहे. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यावेळी उपस्थित होते. RV22 न्यूजसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव विभागीय संपादक.